नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. का मजेत असणार हे मला माहित नाही, पण मजेत असाल असं मी गृहीत धरते. <laughs> गेले दोन तीन दिवस क्रेझी होते. मुंबईमध्ये होते मी. परवा मुंबईला जाऊन आले एका दिवसात. काल मुंबईला परत होते, आज मुंबईला होते. साधारण आता मी सात वाजता पुण्यात आलेली आहे. आणि म्हणलं चला आता आज, आधी म्हणलं आता काय करायचं घरी जाऊन, म्हणलं अरे लाईव्ह स्ट्रीम आहे. सो लाईव्ह स्ट्रीम लगेच म्हणलं जी अशी गळून गेले होते आधी की अरे यार खूप दमाल झालं मुंबईचा. लाईव्ह स्ट्रीम आहे म्हणल्यावर मग परत आता चार्ज अप झालेली आहे. कारण तसं महिन्यातनं साधारण दोनदा मला ही संधी मिळते तुमच्याशी बोलायची, तुमच्याबरोबर काहीतरी शेअर करायची. सो अशी संधी जनरली मी सोडत नाहीच. तर आजच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये आपण थोडंसं कॅनरा रोबेको बद्दल बोलणार आहोत. आणि तुम्हाला कदाचित असा प्रश्न पडला असेल की तेरा हजार टक्के रिटर्न काय विषय काय आहे हा नक्की. सो आज मी तुम्हाला ऍक्च्युअली आर एच पी उघडून, तुम्हाला माहिती असेलच आता आजपर्यंत की कोणतीही कंपनी जेव्हा आयपीओ घेऊन येते तेव्हा त्यांचं सगळ्यात महत्वाचं जे डॉक्युमेंट असतं, थोडक्यात कंपनीची कुंडली, पूर्ण कंपनीची हिस्ट्री, जॉग्राफी सगळं त्याच्यात असतं. तर त्याच्यात काही एक खतरनाक कमाल माहिती असते का, तर ती मी तिथनं आपण आज सुरू करणार आहे. मी म्हटलं तसं एक साधारण एक पटकन पाच ते सात मिनिटात कॅनरा रोबेको बद्दल सांगेन आणि मग तुमचे जे काय डाऊट्स आहेत ते नक्कीच घेईन मी. Nifty बद्दलही सांगणार आहे, नो डाऊट्स. स्क्रीन शेअर करते. ऑलराईट, ते आहे कॅनरा रेबेकोचं. इथे तुम्हाला दिसेल रेड हेरिंग प्रोस्पेक्टस आणि इथे तुम्हाला दिसेल फक्त आणि फक्त सहाशे एकोणचाळीस पानांचा आहे. पण सगळ्यात आपल्याला असं त्रास, भयंकर त्रास असं होणारी जी पहिल्याच पानावरती हा जो एक मुद्दा असतो इकडे दिलेला, हा काय काय आहे बघा. By the way, Canara Robeco या कंपनीचा जो आयपीओ होते, कॅनरा रोबेको म्युच्युअल फंड, ही एक जॉईंट व्हेंचर आहे. ओके, दोन कंपन्यांचा मिळून जॉईंट व्हेंचर व्हेंचर आहे. एक आहे कॅनरा बँक आणि एक आहे Orix corporation Europe. Okay, so हे दोन काय आहेत, हे दोन वेगळ्या वेगळ्या कंपन्या आहेत ज्यांनी एकत्र येऊन कॅनरा रोबेको एएमसी सुरू केलेली. ओके, ज्यांना एएमसी कॉन्सेप्टच माहित नाही, पटकन एका मिनिटात सांगते की जेव्हा केव्हा तुम्ही कोणत्याही म्युच्युअल फंड मध्ये पैसे गुंतवता, कॅनरा रेबेकोच्या लेटेस्ट एखाद्या म्युच्युअल फंड स्कीम मध्ये तुम्ही पैसे गुंतवले, तर हे डिसिजन्स कोण घेतं की ठीक आहे पैसे तर आलेले आहेत, इक्विटी म्युच्युअल फंडात पैसे आलेले आहेत, पण मग मी हे पैसे कोणत्या स्टॉक्समध्ये गुंतवू, कधी गुंतवू, कधी विकू, हे सगळे डिसिजन्स जे घेताना हे एएमसी डिसिजन घेत असते, asset management company. Asset management कंपनीला टिपिकली हे सगळे पैसे मॅनेज केल्याबद्दल फीज मिळतात. Okay, right. So जेवढा तुमचा ऍसेट अंडर मॅनेजमेंट वाढतं तेवढ्या जनरली तुमच्या फीज वाढतात, कारण एयूएमच्या टक्केवारी हे लोक फीज चार्ज करतात. ओके, इथपर्यंत ओके. आता ही जी ऍसेट मॅनेजमेंट कंपनी सुरू झाली होती ही कॅनरा बँक आणि ओरिक्स कॉर्पोरेशन युरोप मिळून सुरू केली होती. आता गंमत बघा, या कंपनीचे शेअर कॅनरा रोबेकोचे कॅनरा बँकेने घेतलेले आहेत दोन रुपये एक पैशाने, दोन रुपये एक पैसे. ओरिक्सने घेतलेले आहेत बारा रुपये. ठीक आहे, आपण ओरिक्स नको, आपण कॅनरा बँकचं. दोन रुपयांनी त्यांनी हा आयपीओ घेतलेला आहे, म्हणजे आयपीओ घेतलेला नाही, सॉरी, या कंपनीचे शेअर्स त्यांनी दोन रुपयांनी जेव्हा सुरू केले तेव्हा घेतले होते. आणि जर तुम्ही डिटेल्स बघितल्या तर त्यांचा प्राइस बँड दोनशे त्रेपन्न रुपये ते दोनशे सहासष्ट रुपये. कधी आपल्या नशिबात असं होणार आहे की एखादा जर दोन रुपयाचा शेअर आपल्याला मिळाला तर तो दोनशे सहासष्ट रुपये, हा किती टक्के रिटर्न आहे, तेरा हजार टक्के रिटर्न आहे. आणि जरी आपल्या आयुष्यात असं घडलं तरी आपण असं तेव्हा दहा शेअर, शंभर शेअर वगैरे असं एवढंच घेतलेले असतील, म्हणजे होऊन होऊन किती मिळणार आहे त्याचे. बट I think स्वतःच्या कंपनीतच एवढे असे फॅन्टॅस्टिक माइंड ब्लोईंग रिटर्न्स, तेरा हजार टक्के हा खूपच मोठा आकडा झाला. ओके, सो हा कंपनीचा आयपीओ आज ओपन झालेला आहे, नऊ तारखेला ओपन झालेला आहे, तेरा तारखेला बंद होणार आहे. टिपिकली तीन वर्किंग डेज असतो. सो तुम्ही बघितलं तर आज नऊ तारीख आहे, दहा तारीख, अकरा बारा मार्केटला हॉलिडे असतो आणि तेरा तारीख सोमवार आहे, सो तो लास्ट डे असेल. प्राइस बँड दोनशे त्रेपन्न ते दोनशे सहासष्ट आहे. एकच मुद्दा परत इथे, शून्य रुपयाचा ओएफएस आहे, हंड्रेड सॉरी शून्य रुपयाचा फ्रेश इश्यू आहे, हंड्रेड पर्सेंट ओएफएस आहे. म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहितीये, जे काही पैसे या इश्यू मधनं मिळतील, लोकांकडनं मापअप होतील, ते सगळे आणि सगळे कोणा कोण घेऊन जाणार आहे, घरी कोण घेऊन जाणार आहे, कॅनरा बँकवाले घरी घेऊन जाणार. आणि ते आता जे आपण युरोप युरोपियन जी कंपनी बघितली जेव्ही वाली, ही ऑरिक्स कॉर्पोरेशन युरोप, हे पैसे घरी घेऊन जाणार आहेत. ओके, कंपनीत एकही रुपये येणार नाही. इथपर्यंत ओके का? सगळ्यात बेसिक कळालंय. तेरा हजार टक्के कुठनं काढलं होतं ते सांगते मी. म्हणलं तसं आपण कंपनीचं आर एच पी ओपन केलं, आर एच पी मध्ये समोरच दिले दोन रुपयाला एक शेअर, त्यांचा weighted average cost of acquisition आहे आणि ते विकतात, मी त्याच्यासाठी प्राइस बँड पण सांगितलं. सो त्याच्यावर हा तेरा हजार टक्क्यांचा फंडा तर नक्कीच कळालेला आहे सगळ्यांना. आता आपण वळूयात महत्वाच्या मुद्द्याकडे की कंपनी नक्की काय करते, मला काय काय माहिती पाहिजे कंपनीबद्दलचं. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे ऍसेट मॅनेजमेंट कंपनी म्हणजे काय हे पण सांगितलं मी तुम्हाला, की एस आय पी मधनं जे पैसे येतात ते मॅनेज करण्याची काम ऍसेट मॅनेजमेंट कंपनीचं असतं. भारतातली सेकंड ओल्डेस्ट एएमसी आहे, एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये याची स्थापना झाली होती. मगाशी म्हणल्याप्रमाणे कॅनरा बँक एकावन्न टक्के, रेबेको फॉर्टी नाईन पर्सेंट, एकोणपन्नास टक्के असं त्यांचं जॉईंट व्हेंचर आहे. ऍडवायझरी पण देतात, म्युच्युअल फंड मॅनेज करतात आणि ऍडव्हायझरी देतात, इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरी देतात भारतीय इक्विटी शेअर्सवरती फक्त आणि फक्त रोबेको हाँगकाँग लिमिटेडसाठी. ओके, सो रोबेको हाँगकाँग ची जी गुंतवणुकी मॅनेज करायचं आहे, त्यांना जी ऍडव्हायझरी द्यायची ती ही कंपनी द्यायची. त्यांच्या, त्यांच्यासाठी हा खूप मोठा एच एन आय क्लायंट झाला. म्हणजे एच एन आय नाही म्हणता येणार actually, N I I non institutional, N I पण नाही झाला हा, इन्स्टिट्यूशनल, इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरच झाला हा. कारण एच एन आय जेव्हा आपण म्हणतो ना, चुक का म्हणले एच एन आय जेव्हा आपण म्हणतो तेव्हा हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल असतो तो. मला हाय नेटवर्थ वरनं मी चुकून एच एन आय म्हणले, बट ही एक भारताच्या बाहेरची जी संस्था आहे त्यांचे हे सगळे ऍसेट्स मॅनेज करतायत. सो त्यांच्यासाठी हा खूप मोठा क्लायंट असणारच आहे, काहीच दुमत नाही याच्यात. आता कॅनरा रोबेकोच्या किती टोटल स्कीम्स आहेत, म्युच्युअल फंड स्कीम किती आहेत त्यांच्या, तर सव्वीस स्कीम्स आहेत, त्यातल्या बारा इक्विटीच्या आहेत, दहा डेट आहेत आणि चार हायब्रिड आहेत. Okay, Q A A U M quarterly average asset under management साधारण एक हजार एकशे दहा बिलियन रुपये एवढा आहे त्यांचं. आता जेव्हा आपण असं म्हणतो ना बापरे एक हजार एकशे दहा बिलियन म्हणजे काय फारच जास्त झालं, किती नक्की ऍसेट अंडर मॅनेजमेंट आहे त्यांची. तर तुम्ही जर बघितलं तर स्टेबल मार्केट शेअर मी म्हणते एक पॉईंट पाच टक्के ते एक पॉईंट सहा टक्के, म्हणजे एवढा एक हजार एकशे दहा बिलियन रुपयांचा जर quarterly average asset under management आहे, पण कंपनीचा मार्केट शेअर फक्त दीड ते एक ते सहा टक्के. तर आपण थोडं पुढे गेलो तर तुम्हाला इथे लक्षात येईल, सॉरी, की इथे तुम्हाला दिसतंय कॅनरा रोबेको, हे बघा दोन हजार पंचवीस दीड टक्का शेअर आहे मार्केट शेअर मध्ये. हा दीड टक्का जास्ती आहे का कमी आहे बघा ना. एसबीआय म्युच्युअल फंड पंधरा टक्के, I C I C I Prudential mutual fund तेरा टक्के, एचडीएफसी अकरा टक्के, निप्पॉन आठ टक्के, कोटक सात टक्के. या सगळं डिसेंडिंग ऑर्डर मध्ये लावलंय सगळं. इथं खालती कुठेतरी कॅनरा बँक येतोय, कॅनरा रोबेको म्युच्युअल फंड येतो. असं तसा मार्केट शेअर कमी आहे बरं का, म्हणजे असं फार काही माइंड ब्लोईंग मार्केट शेअर यांचा नाही. मार्केट शेअर अजून अजून वाढ, जेवढा तुमचा विकला जाईल म्युच्युअल फंड तेवढा तुमचा ओव्हरऑल मार्केट शेअर वाढत जाणार आणि त्याच्यासाठी थर्ड पार्टी डिस्ट्रीब्युट तुमचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क खूप स्ट्रॉंग असायला लागतं. आणि त्यांचा जो काही बिझनेस येतोय डिस्ट्रीब्युशन पार्टनर्स कडनं तो त्र्याहत्तर पॉईंट पंचेचाळीस टक्के एवढा येतो. कॅनरा बँक हा त्यांचा one of the major distributors आहे, अर्थातच कळून येईल. थोडक्यात काय, तुम्ही जर कॅनरा बँकेत तुमचं अकाउंट असेल, तुम्ही कधी गेला बँकेत आणि ते लगेच विचारणार तुम्हाला म्युच्युअल फंड आहेत का तुमचे, म्युच्युअल फंड जर नसतील तर आम्ही सांगतो ना तुम्हाला कोणती एस आय पी काय करायची वगैरे. हे टिपिकल क्रॉस सेलिंग होतच आणि कॅनरा बँक हे त्यांच्या टॉप टू डिस्ट्रीब्युटर्स पैकी एक आहे. ओके, आता आपण रेव्हेन्यू कडे जर वळालो थोडंसं तर महाराष्ट्राकडनं एकतीस टक्के रेव्हेन्यू त्यांचा आहे. मोठा म्हणजे त्यांच्यासाठी एक जिओग्राफिकली स्क्यूड बिझनेस आहे. म्हणजे काय थोडक्यात की जेवढा त्यांना रेव्हेन्यू येतोय ना त्याच्या एकतीस टक्के महाराष्ट्राकडनंच येत असेल. उद्या महाराष्ट्रामधलं काही लोकांची टेंडन्सी चेंज झाली विचार करण्याची, त्यांना जर वाटलं नाही ए पेक्षा बी जास्ती चांगलं आहे आणि महाराष्ट्रातले लोक जास्तीत जास्त जर कॉम्पिटिटर्स कडे जायला लागले तर त्यांना फटका चांगला पडू शकतो. बरं, त्यांना असं का वाटू शकेल की कॅनरा रोबेकोच्या ऐवजी वेगळ्या म्युच्युअल फंड मध्ये जावं का, त्याच्यासाठी मी पुढे तुम्हाला कारण पण सांगणार आहे. सो पुढे आपण बघून घेऊच याते.
See, overall industry analysis, A U M ला बिझनेसला तसा परसे काही विशेष प्रॉब्लेम नाही. लॉजिक खूप सिम्पल आहे. म्युच्युअल फंड मधली इन्व्हेस्टमेंट वाढतच जाते, एस I Ps वाढतच जात आहेत. सो सीएजीआर ला काही तसा मुद्दा नाहीच आहे, राईट? सो असं इंडस्ट्री अनालिसिस मध्ये ॲज सच काही बघणार का नाहीये. ओव्हरऑल तुम्ही मेट्रिक्स जर बघितले तर मी डायरेक्ट इकडे येते, तर रेव्हेन्यू बघा, त्यांचा रेव्हेन्यू चाळीस टक्क्यांच्या सीएजीआर ने वाढतोय, काही मुद्दा नाहीये. इबिटा बावन्न टक्क्यांच्या सीएजीआर ने वाढतोय आणि पॅट पंचावन्न टक्के सीएजीआर ने वाढतोय. सो काहीच प्रॉब्लेम नाही, रेव्हेन्यू व्यवस्थित वाढतोय त्यांचा. ओके, रिस्क काय आहेत तर मी आता म्हटलं तसं एक वेग हा हे तर मी तुम्हाला सांगितलंच की महाराष्ट्राकडे खूप जास्ती स्क्यूड आहे, मान्य आहे. आता गंमत बघा, ते काय म्हणतात रिस्क, पहिली रिस्क आहे त्यांची प्रॉस्पेक्टस मध्ये, one of our equity schemes and nine of our debt schemes have underperformed relative to their respective benchmark indices over a one calendar year ended thirtieth June twenty twenty-five. If our investment schemes underperform, our A U M could decrease, negatively impacting our results of operations. ते काय म्हणतायत की जो काही बेंचमार्क असतो, बेंचमार्क म्हणजे ज्याच्याशी तुलना केली जाते, त्या ज्याच्याशी तुलना केली जाते त्याच्या तुलनेत आमच्या एका इक्विटी स्कीमनी कमी रिझल्ट दिलेले आहेत. ओके, आणि नऊ डेट स्कीम्सनी कमी रिटर्न्स दिलेले आहेत बेंचमार्क पेक्षा. आता तुम्ही म्हणाल नऊ जास्ती आहेत का कमी आहेत, एक जास्ती आहे का कमी आहे, त्याच्यासाठी आपण पहिल्या स्लाइडवर जाऊयात परत. ओके, कंपनीकडे बारा इक्विटी स्कीम्स आहेत. हा ठीक आहे, बारा पैकी एक इक्विटी स्कीम जर अंडर परफॉर्म करत असेल, I don't think that is a problem. अकरा तर बीट करतायत ना बेंचमार्कला, काही मुद्दा नाही. पण डेटमध्ये दहा पैकी नऊ स्कीम्स जर चांगल्या परफॉर्म नसतील करत तर इथे काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहे. दहा पैकी नऊ स्कीम्स तुमच्या बेंचमार्कला बीट नाही करू शकत आहेत. सो असं जर झालं तर ते काय म्हणतात, असं जर झालं तर आमचा एयुएम डिक्रीज होऊ शकतो. मी मगाशी म्हणलं सर, लोक ह्यांच्या ह्यांचा म्युच्युअल फंड विकून दुसऱ्याकडे जाऊ शकतात आणि ज्याच्यामुळे त्यांचा ओव्हरऑल टॉप लाईन मध्ये प्रॉफिटेबिलिटी मध्ये इम्पॅक्ट येऊ शकतो. ओके, ओव्हरऑल लिटिगेशन काय असे फार मोठे आहेत असं नाहीये. व्हॅल्युएशन चा एक पॉईंट खूप इंटरेस्टिंग आहे बरं का. म्हणजे बाकी त्यांचे जे पियर्स आहेत, एचडीएफसी चं पी अठ्ठेचाळीस आहे, निपॉन इंडिया त्रेचाळीस आहे, आदित्य बिर्ला चोवीस आहे, युटीआय बावीस आहे आणि ह्यांचा एकवीस आहे. म्हणजे सगळे त्यांचे जे की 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 मोठे त्यांचे जे लिस्टेड पियर्स आहेत त्यांच्या तुलनेत म्हणजे डेफिनेटली कमी आहे यांच्या पियर्सच्या तुलनेत त्यांचा पी. बट मी म्हटलं असं त्यांचं साईजही तुलनेने कमी आहे आपण बघितलं जसं. बरं, तुम्हाला जर बाकी सुद्धा काही गोष्टी चेक करायच्या असतील तर मी ते लिहून ठेवलं होतं पियर साधारण एकशे अडतीस. इथं मी आपण आपण डायरेक्ट आर एच पी लाच जाऊन बघूयात. एकशे अडतीस पानावरती आर एच पी येते त्यांचं. बाकीच्या बाकीच्या स्कीम्स किती मोठ्या आहेत काय वगैरे आपण जरा बघू. हे बघितलं तुम्हाला दिसायला गेलं Canara Robeco asset asset management company आणि इथं इथे दिलेले H D F C asset management company. Okay, आता या दोघांमध्ये जर मला उदाहरणार्थ तुलना करायची झाली की H D F C asset management company मोठी आहे का Canara Robeco asset management company मोठी? एकतीस मार्च दोन हजार पंचवीस mutual fund quarterly average asset under management यांचे किती आहेत? एक हजार तेहतीस. ओके, एक हजार तेहतीस बिलियन रुपये. एच डी एफ सीचं किती आहे? सात हजार सातशे एकोणचाळीस. खूप मोठं एच डी एफ सी यांच्या तुलनेत, बरोबर. हे मी तुम्हाला एक monthly sorry quarterly average asset under management जे सांगितलं, असं खूप भरपूर त्यांनी काय काय दिले. किंवा अजून एक आपण उदाहरण बघूयात, number of outstanding S I P accounts. किती एस I P, किती एस I P चालू त्यांच्याकडे? अकाउंट्स म्हणते मी, रुपयांमध्ये नाही म्हणते, तर दोन पॉईंट सदतीस मिलियन एवढे एस I P आहेत. आता हे तर म्हणतायत इथं not applicable, काय म्हणतायत मला नाही माहिती इथे. But S I P monthly contribution बघूयात चला. मंथली सपोज आता तुम्ही हजार हजार रुपयाची मंथली एस I P करताय, तर ह्यांच्याकडे अशा टोटल किती रुपयांच्या एस I P येतात? तर तुम्ही बघितलं तर सात पॉईंट एकावन्न बिलियन रुपयांच्या एस I P त्यांच्याकडे. हम्म सात पॉईंट बिलियन एकावन्न रुपयाच्या एस I P म्हणल्यावर वाटेल आयुष्यभर खूपच भारी, खूप मोठा आकडा आहे. आता यांचं बघा ना, एच डी एफ सी छत्तीस बिलियन आहे, पाच पटीपेक्षा मोठं एच डी एफ सी आहे त्यांच्या तुलनेमध्ये. आणि मग जेव्हा आपण इथं बघितलं की एच डी एफ सी एमसीचा अठ्ठेचाळीसचा पीए, काय लोक काय करतात माहिती का, एच डी एफ सीचा अठ्ठेचाळीस आहे, यांचा एकवीस आहे, हे खूपच स्वस्त आहे. बाकी गोष्टी पण बघा ना आता. किंवा ह्यांचं जर आपण रेव्हेन्यू बघितला, रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन किती यांचा चार बिलियन आहे, बरोबर. एच डी एफ सी किती आहे? चौतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव बिलियन, खूप मुळातच मोठी कंपनी आहे. यांचा पीबीटी किती आहे? दोन पॉईंट अठ्ठावन्न बिलियन. आणि एच डी एफ सी एमसीचा किती आहे? बत्तीस बिलियन. येते का लक्षात? मी तुम्हाला एका बरोबर तुलना करून सांगितलेली. आणि कसं तुम्ही आता मग त्यांनी त्यांच्या आर एच पी मध्ये जसं H D F C M C ची तुलना करून दाखवली, तसं मग निपॉनची तुलना केलेली आहे किंवा अजून आदित्य बिर्ला सन लाईफ एमसी ची तुलना करून दिलेली आहे. सो असे वेगळ्या वेगळ्या त्यांनी जे काय पॅरामीटर्स आहेत त्याची त्यांनी तुलना करून सांगितलेली. I hope इथपर्यंत तुम्हाला लक्षात आलेलं आहे, राईट? एंडला ऑल इन ऑल तुम्ही जर बघितलं तर मी म्हणलं तसं त्यांची स्वतःची ग्रोथ आहे का तर आहे असं इक्विटी स्कीम्स मध्ये पण काय असं काही फार प्रॉब्लेम वाटतोय का तर मला नाही वाटत. कारण पंधरा पैकी म्हणलं असं एकच अशी होती की जी त्याच्या बेंचमार्कला बीट नव्हती करत, बाकी सगळ्या बेंचमार्कला बीट करत होत्या. सो ऍज सच काही प्रॉब्लेमॅटिक वाटत तर नाहीये. किती त्यांना सबस्क्रिप्शन येतोय हे बघणं खूप महत्वाचं असेल, कारण ऑलरेडी टाटा कॅपिटलमध्ये प्रचंड सबस्क्रिप्शन झालेलं आहे, लोकांचे भरपूर पैसे ऑलरेडी आता त्याच्यात आहेत. आणि इव्हन आजचं जर तुम्ही वाचलं असेल, ह्याची न्यूज आली होती आज कुठला एल जी इलेक्ट्रॉनिक्सचा जो क्लोज झाला, एल जी इलेक्ट्रॉनिक्स तर आज रेकॉर्ड ब्रेक केलेले आहे. एल जी इलेक्ट्रॉनिक्स हा भारतातला पहिला पहिला आयपीओ झालेला आहे ज्यांनी चार लाख करोड चार ट्रिलियन रुपयांचं, चार लाख करोड रुपयाचं त्याला सबस्क्रिप्शन मिळालं एलजीच्या आयपीओला. आता एवढे पैसे जर लोकांचे ऑलरेडी गुंतले गेले असतील तर कुठे ना कुठेतरी एक ओव्हरऑल लिक्विडिटी तुलनेने कमी होत असते मार्केटमध्ये. तर मग ह्याला किती रिस्पॉन्स येईल हे जरा बघायला लागेल आपल्याला. बट मी म्हटलं असं ऑल इन ऑल कुठं काही असं मेजर प्रॉब्लेमॅटिक काही वाटत नाही. ओके, I think पूजाने लगेचच टाटाचाही आयपीओचं लिंक दिलेली आहे आणि एक आत्ताचा जो अजून एक ज्याच्याबद्दल मी आता तुम्हाला सांगितलं एल जी इलेक्ट्रॉनिक्स, त्याच्या आयपीओची सुद्धा लिंक पूजाने आता पेस्ट केलेली आहे. दोन्ही व्हिडिओ नक्की बघून घ्या अजूनही जर बघितले नसतील तर. Okay, on on all in all I hope तुम्हाला कॅनरा रोबेकोची माहिती मिळालेली आहे. मी म्हणलं असं मुख्य मुख्य मुद्दे आपण कव्हर केलेले आहेत, त्याच्यावरनं तुम्ही नक्कीच तुमचा एक निर्णय घेऊ शकता की तुम्हाला या आयपीओ मध्ये इन्व्हेस्ट करायचे आहेत किंवा नाही करायचे. ओके, पुढे आपण आता Nifty च्या लेवल्सकडे वळणार आहोत. Nifty आता साधारण कुठे आहे, काय आहे याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोतच. बट बिफोर that, आज काय गुरुवार आहे ना, परवा दुपारी हर घर इन्व्हेस्टर माझा आहे हैदराबादमध्ये आणि खूपच कमाल रिस्पॉन्स. इकडचे हे सगळं ग्रे जे तुम्हाला दिसतंय ऑलरेडी भरलेलं आहे, फार कमी तिकीट्स उरलेले आहेत, साधारण एक शंभर दीडशेच्या आसपास काहीतरी तिकीट्स उरलेली आहेत. आज उद्या मॅक्सिमम लोक, म्हणजे आज एका दिवसातच खूप जणांनी बुक केलेले तिकीट तिकीट्स ऑलरेडी. म्हणजे लोक काय करतात शक्यतोवर एक दोन दिवस उरलेले असताना मॅक्सिमम बुक करतायत, बट त्यांनी घोळ कसा होतो बघा, पैसे तेवढेच भरणार आहेत पण एवढ्या समोरनं बघायची संधी हुकली. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, आहे तिथेही काही काही कोपऱ्यातल्या ए मधल्या आहेत रांगा, पण अजून शिल्लक इकडे कोपरे मधले मधले सगळे जनरली फटाफट बुक करून टाकतात. बट जे कोण तुमचे मित्रमंडळी हैदराबादमध्ये असतील त्यांना सुद्धा नक्की सांगा, किंवा तुम्ही जर तुमच्यापैकी जर कोणी जवळपास राहत असेल नक्की सांगा. आपण या या कार्यक्रमासाठी एक अर्ली बर्ड ऑफर ठेवली होती. थर्सडे लाईव्ह स्ट्रीम आहे म्हणल्यावर मला असती परत खरं संपली अर्ली बर्ड ऑफर, पण जाऊ देत, आपण आपल्या आज लाईव्ह स्ट्रीम म्हणल्यावर ते सगळं वेगळंच गणित असतं आपलं. तुम्ही इथे क्यू आर कोड पण देते, ज्यांना क्यू आर कोड स्कॅन करून जर तुम्ही बुक माय शो वरती गेला तर हंड्रेड रुपीज एक्स्ट्रा आहेत, म्हणजे थाउजंड एट हंड्रेड आणि सिक्स हंड्रेड, हजार आठशे सहाशे असे तिकीट्स आहेत. जर तुम्ही या रेझर पेच्या लिंकवरती स्कॅन करून किंवा खालती मी पिन कॉमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार, तिकडे जाऊन जर तुम्ही तुमचे तिकीट्स बुक केले तर शंभर रुपये पर तिकीट तुम्हाला ऑफ आहेत. ओके, सो हे तुम्ही नक्कीच करू शकता आणि वाचलेल्या पैशातनं काही गुंतवणूक करू शकता. ओके, चलो, सो हर घर इन्व्हेस्टर हैदराबाद, मजा येणार आहे. अगदी परवा वर येऊन ठेपलेला आहे कार्यक्रम, खूप एक्सायटेड आहे मी. सो मी म्हणलं तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना नक्की सांगा हैदराबादच्या इव्हेंट बद्दल. ओके, आता वळूयात Nifty सध्या काय करत आहे. Nifty ने गेल्या एका आठवड्यात बऱ्यापैकी चांगली एक रिकव्हरी दिलेली आहे. खूप जण, एका सेकंड मी स्क्रीन शेअर करायचं राहिले बहुतेक, सॉरी एक सेकंड.
सो जर तुम्ही इथं बघितलं, गेल्या गुरुवारी आपण I think इकडे होतो, दोन ऑक्टोबर होतं का गुरुवार? ओ सो मग ही हीच कॅन्डल पकडायला पाहिजे, म्हणजे जस्ट एक कुठंतरी एक रिकव्हरी येते का काय असं वाटत होतं, आणि ती रिकव्हरी क्या बात काय अँड how continue झालेली आहे. सो एका आठवड्यात साधारण मार्केटने किती पॉइंट्स गेन केले आहेत? चारशे प्लस पॉइंट्स एका आठवड्यात गेन केलेले आहेत मार्केटने. एक हा जो स्विंग हाय आहे ह्याच्या वरती क्लोज झालं तर मजा येईल. बघा इथे इथे आता कंजेशन किती आहेत बघा. हा एक जुना स्विंग हाय होता, त्याच्या आधीचा हा स्विंग हाय होता. स्वतः पंचवीस हजार दीडशे, पंचवीस हजार अडीचशे हा एक पहिला चोक झोन आहेच आहे. लगेच पंचवीस हजार चारशे चोक झोन आहे. आता काहीतरी असं भारी घडलं पाहिजे की इकडनं मार्केट वरती जाईल असं. बट चोक झोन्स आहेत का? तर आता भरपूर चोक झोन्स आहेत Nifty ला. ओव्हरऑल मोमेंटम कंटिन्यू राहणं खूप महत्वाचं आहे. काय कसा परफॉर्म करतोय अर्थात काळच सांगेल, बट ऑल इन ऑल काही तुमचे डाऊट्स असतील तर आता तुमच्या डाऊट्स कडे वळूयात. ओव्हरऑल मी म्हटलं असं एक चांगला पुल बॅक नक्की दिसतोय. आपण आता हळूहळू म्हणजे जसे जसे लोकांचे म्हणजे आयपीओ मध्ये जसे परफॉर्मन्स येत आहेत, काय होतंय, किंवा आता मेन सगळ्यात महत्वाचं आहे is quarter two result. October पासनं I think TCS चा रिझल्टचा एक गायडन्स पण काहीतरी आलेलं आहे, पण मी ऑनेस्टली मी काही एवढं चेक नाही केलेलं अजून. बट आता जसे जसे रिझल्ट सीझन येत राहील तसं तसं अजून धमाल मजा येत राहील. त्याच्यात बघू आता पुढचा आपल्याला बूस्ट मिळतोय का ते बघायला आपल्याला म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे आपल्याला ते बघणं. ओके, योगेश म्हणतायत एक व्हिडिओ स्टील, कॉपर आणि गोल्ड वरती. उफ, स्टील आणि कॉपर मी अगदी ऑनेस्टली विशेष काही मीच ट्रॅक नाही करत त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवणं थोडं अवघड आहे. गोल्ड वरती मी आता रिसेंटली व्हिडिओ बनवला होता, दसऱ्याच्या दिवशीच व्हिडिओ बनवला होता की ओव्हरऑल काय वाटतंय सोनं चांदी. इंटरेस्टिंग आहे आता दोघांचे चार्ट्स खूपच छान वाटतायत. सो ज्यांनी ज्यांनी सोन्यात गुंतवणूक केलेले आहेत ते तर आता भरपूरच मजेत असणार आहेत. सोन्याने छानच रनअप दिलेला आहे. ऑल इन ऑल काही प्रॉब्लेम नाही आहे सोन्याचा, म्हणजे चार्ट स्ट्रॉंग पण आहे. फक्त मला असं कुठेतरी वाटतंय की ऑलरेडी खूप जास्ती रनअप झालेला आहे. दसरा दिवाळी, दसरा तर होऊन गेलेला आहे, दिवाळी झाल्यानंतर मे बी थोडासा एक कूल डाऊन येऊ शकतो, हलका पुल ऑफ येऊ शकतो असं वाटतंय. इनफॅक्ट काही काही रिपोर्ट्स असे म्हणालेत की चांदीमध्ये तर मजबूत गिरावट, गिरावट काय म्हणजे मजबूत चांदी पडू शकते, असेही काही काही रिपोर्ट्स आलेले आहेत. सो मला असं वाटतंय की कुठं ना कुठेतरी दसरा दिवाळी झाल्यावर एक हलका थोडासा आपण पुल बॅक म्हणतो तसं. मी असं नाही म्हणत की काय ऐंशी नव्वद, मी घाबरवत नाहीये तुम्हाला. काही रिपोर्ट्स आहेत बरं का म्हणाशी की तीस ते पन्नास टक्के चांदी पडू शकते, हे काही लोकांचे मत आहेत. माझं मी मला नाही वाटत असं एवढं पन्नास पन्नास टक्के भस्कन पडायला काही झालेलं आहे. बट थोडंसं सावध व्हायला हरकत नाहीये. मी ऑलरेडी सांगितलं होतं की मी तुम्हाला चार्ट पण दाखवते हवं असेल तर एकच सेकंद. ज्यांनी माझा तो दसऱ्याचा व्हिडिओ बघितलाय त्यांना तर अगदीच लगेच लक्षात येईल.
बट ज्यांनी नाही बघितलाय त्यांच्यासाठी हा एक चार्ट खूप महत्वाचा आहे. मी स्क्रीन शेअर करून तुम्हाला, मला असं का वाटतंय की कुठं ना कुठं तरी गोल्डमध्ये हलका पुलबॅक यायला का हरकत नाहीये असं जे मी म्हणतेय. हे बघा, इथे एक जबरी कन्सॉलिडेशन होतं, इकडनं वरती गेलंय सोनं, रनअप चालू आहे का? आहे. मी म्हणते असं दसरा दिवाळी नंतर थोडा पुलबॅक येऊ शकतो आणि ह्याच्यासाठी आपण एक महत्वाचा इंडिकेटर लावतोय आर एस आय. ओके, जर तुम्ही आर एस आय बघितला तर आता आर एस आय आहे ऑलरेडी शहाऐंशी वरती. मग इनफॅक्ट हा पीक तर कालचा आर एस आयचा, अरे बापरे, एकोणनव्वद आर एस आय गोल्ड फ्युचरचा, खूप जास्ती आर एस आय, खूप ओव्हर हिटेड आहे. सो आर एस आय थोडा थोडा कमी येण्यासाठी म्हणजे थोडा कूल ऑफ व्हायचे चान्सेस आहेत. हे गोल्डचं आहे, सिल्वर पण खूप सिमिलर सिच्युएशन मध्ये आहे आता. तुम्ही इथं बघितलं तर हा इकडचा हायेस्ट आर एस आय कितीला आहे बघा, इथं त्र्याऐंशीचा आर एस आय आहे, इकडे असतानाही ब्याऐंशीचा आर एस आय, खूप जास्ती आर एस आय हा. डेलीला पण आहे, वीकलीला पण आहे. सो थोडंसं कॉशियस राहा. बरेच जण काय करतात माहितीये का, सगळे एवढी मोठी रॅली झाल्यानंतर इन्व्हेस्ट करतात आणि खूप उशिरा इन्व्हेस्ट करतात, खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये इन्व्हेस्ट करतात आणि मग ती इन्व्हेस्टमेंट कुठे ना कुठेतरी फसून जाते, अडकून जाते. सो असं होऊन देऊ नका. आता गोल्ड सिल्वर मध्ये जे एस आय पी चालू आहेत त्याला काही मला प्रॉब्लेम नाही वाटत, बट बल्कमध्ये इन्व्हेस्टमेंट थोडीशी आता ट्रिकी होऊ शकते. ओके, सो थोडं जपून. विनायक विचारतायत टायटन क्वेश्चन मार्क, काय काय नाही त्याचा प्रश्न काहीतरी विचारा, असं नुसतं टायटनला मी नाही उत्तर देत. अजून कोणाला काही डाऊट्स? अच्छा, मंगेश म्हणतायत की नमस्कार मॅडम, मी टाटा कॅपिटल आणि एलजी मध्ये गुंतवणूक केली आहे. क्या बात है, क्या बात है. I hope video बघितलाच असेल माझा आणि शिवाय तुम्ही पण तुमचा काहीतरी अभ्यास केला असेल असं होप करते. मी सगळ्यांना हेच एनकरेज करत असते की जेव्हा केव्हा तुम्ही प्रश्न विचारतायत तुमचे ऍटलिस्ट एक मुद्दा तुम्ही तुमचा सांगा. मी अगदी खुशी खुशीने जे काय अजून ऍडिशनल मुद्दे सांगायचे ते सांगेन, बट असं डायरेक्ट डायरेक्ट विचारून नाही चालत असं की या शेअरचं काय वाटतंय, हा असं नाही. काहीतरी एक पॉइंटर अनालिसिस तुमचं सांगा ना. अजून काही डाऊट आहेत? मी चलो तोपर्यंत मी तुम्हाला जसं मी आता Nifty चं प्रश्न येत आहेत अजून तोपर्यंत मी तुम्हाला जसं आता मी तुम्हाला Nifty चं सांगितलं, तुम्ही इथं सुपर चार्ट्सवर जाते. आता मी म्हणलं Nifty ला आता चोक झोन्स भरपूर आहेत का, तर आता इकडनं पुढे निघण्यासाठी Nifty ला काहीतरी भारी न्यूजची गरज आहे. शंभर दीडशे दोनशे इकडनं हा थोडा थोडा मागच्या वेळी तुम्ही जर इकडनं बघितलं ना, ही एक कॅन्डल कितीची होती पंचवीस तीनशे, आणि त्याच्यानंतर जे रेड कॅन्डल धाड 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 इथपर्यंत सुरू झालेले आहेत. सो काहीतरी असं चांगलं त्याला एक पुश मिळायला पाहिजे की तो ह्याच्याही वरती जाऊ शकेल. एक तुम्ही आता ह्याचंही बघा, मिड कॅप Nifty mid cap one fifty किंवा Nifty मिड, ठीक आहे, Nifty mid cap one fifty पण चालू शकेल. हा मी ह्याचा वीकली चार्ट मागच्या एका लाईव्ह स्ट्रीम मध्ये दाखवला होता आणि मी हे म्हणले पण होते की हे बघ, आत्ता तुम्ही जर बघितलं ना तर हे मी इथे क्लोज करते. सो ज्यांनी टेक्निकल अनालिसिस केलंय हे kind of inverse head and shoulder pattern आहे, राईट. सो कुठं ना कुठं तरी आता या एका क्रुशियल लेवल वरती मिड कॅप आहे. इकडनं जर मिड कॅप्स हे क्रॉस करून वरती गेले तर मिड कॅप रॅली लीड करू शकतील. आता एक बराच काळ कन्सॉलिडेशन चाललंय, सप्टेंबर चोवीस पासन हे जे कन्सॉलिडेशन चालू आहे ते चालूच आहे. तुम्ही जर बघितलं तर टॉप पासन मोठं करेक्शन आलं, तो जवळजवळ एक तेवीस टक्क्यांचं करेक्शन आलं होतं आणि इकडनं रिकव्हरी पण छान दिलेली आहे. बट इथे कुठं ना कुठं तरी आता रेझिस्टन्सच्या जवळ आहे. तुम्ही बघितलं असेल तर स्मॉल कॅपला पण खूप सिमिलर सिच्युएशन आहे आता. हे बघा, हे जे मी मगाशी तुम्हाला म्हणलं होतं मिड कॅपसाठी खूप similar inverse head and shoulder, एक दोन, आणि हा राईट शोल्डर हा आयडियली असा इथे कुठेतरी येऊन ब्रेकआउट झाला पाहिजे, बट तो अजून नाही आहे, तो आता इथे कुठेतरी आहे, असा काहीतरी फॉर्म होतोय तो. सो हा फॉर्म होऊन ह्याच्या वरती गेला की मग पहिले मिड कॅप, स्मॉल कॅप, मग धमाका मार्केटमध्ये. तोपर्यंत थोडा थंड थंड चालू आहे तोपर्यंत, बट let see कोण काय करतंय. आज काय कोणाला विशेष, अच्छा ट्रम्पचं नोबेल प्राइज, तो त्यांच्या त्यांच्या विश्वात तो आहे. I think आज एवढेच डाऊट्स आहेत, बाकी काही डाऊट्स नाही आहेत असं दिसतंय एकंदर. ठीक आहे, हरकत नाहीये. आज आपण काय काय बघितलं तर मी तुम्हाला Nifty ची लेवल सांगितली, मी तुम्हाला mid caps, Nifty mid cap बद्दल सांगितलं, Nifty स्मॉल कॅप बद्दल सांगितलं, आणि सगळ्यात महत्वाची ज्याच्यासाठी लाईव्ह स्ट्रीम केली होती Canara Robeco, all in all business नक्की काय आहे ते सांगितलं, इंडस्ट्री तर वाढत जाणारच आहे हे सांगितलं. जरी कंपनीचा रेव्हेन्यू ग्रोथ सॉलिड असेल, प्रॉफिट ग्रोथ चांगली असेल, तरी पण पियर्स त्यांच्यापेक्षा खूप मोठे आहेत, तुलनेने ही छोटी कंपनी आहे. त्याच्या प्लीज असं डायरेक्ट अनालिसिस नका करू की अरे ह्याचा पी इतरांच्या तुलनेत खूपच कमी आहे म्हणजे एकदम स्वस्त आहे, असं नाही. मुळातच कंपनी पियर्सच्या तुलनेमध्ये त्याचा जीव छोटा आहे आणि कदाचित म्हणूनच त्याचे पी रेशो सुद्धा तुलनेने कमी आहे. ओके, रिस्क मध्ये आपण म्हणलो तसं एक रिस्क मला जी मोठी वाटली की दहा पैकी नऊ डेट स्कीम्सनी अंडर परफॉर्म केलेल्या बेंचमार्कला. सो अशा वेळेला जर लोकांनी या या म्युच्युअल फंड मधनं पैसे काढून दुसरीकडे पैसे जर इन्व्हेस्ट केले तर कुठे ना कुठेतरी एक झटका बसू शकतो त्यांच्या ओव्हरऑल एयुएम ला, एस I P कॉन्ट्रीब्युशन्सला. Okay, so all पूर्ण अँगलनी तुम्हाला आता एक ओव्हरऑल तुम्हाला Canara Robeco एएमसी बद्दल पण सांगितलं, काही Nifty bank Nifty sorry Nifty mid cap small cap सगळ्यांबद्दल सांगितलं. I hope तुम्हाला लक्षात आलंय. हेमंत म्हणतायत तुमच्या नावाने फ्रेंड रिक्वेस्ट येत आहेत. मी कोणालाही फ्रेंड रिक्वेस्ट पाठवत नाही, सगळ्या फेक फेक सगळे फेक अकाउंट्स आहेत.
Please माझ्या नावाने कधी तुम्हाला फ्रेंड रिक्वेस्ट आली तर असं डोक्यात ठेवा की मॅडम अशाच आहेत, कधी फ्रेंड रिक्वेस्ट नाही पाठवत, खरंच नाही पाठवत. पण मी कोणालाही फ्रेंड रिक्वेस्ट नाही पाठवत. मी जे काय कम्युनिकेशन करायचं हे माझ्या direct live stream through through communicate करत असते. प्लीज माझ्या नावाने आलेला फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट नका करू, सगळे फ्रॉडस्टर्स आहेत. ओके, सो त्याच्याबद्दल लक्षात ठेवा. गिफ्ट Nifty बद्दल एक सेपरेट व्हिडिओ करते, ह्याच महिन्यात व्हिडिओ येणार आहे. सो व्हिडिओ नक्की बघा गिफ्ट Nifty वरती. मगाशी म्हणल्याप्रमाणे एक आजची लाईव्ह स्ट्रीम थांबवायच्या आधी हैदराबाद हर घर इन्व्हेस्टर, इथे मी तुम्हाला आता तुम्हाला स्क्रीनवरती क्यू आर कोड पण दिसत असेल, तो स्कॅन करून सुद्धा तुम्ही तिकीट बुक करू शकता, किंवा मी पिन कॉमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. या हैदराबादच्या सत्रामध्ये आपलं ए आय बद्दल डिस्कशन होणार आहे, त्याच्यानंतर माझ्या Nifty च्या टार्गेट बद्दल मी सांगणार आहे. <coughs> ज्यांनी कोणी माझा हर घर इन्व्हेस्टर अटेंड केलाय त्यांना माहिती आहे की ओव्हरऑल एक्सपिरियन्स काय असतो. आपण कौन बनेगा करोडपती सारखं गेमिफाईड पद्धतीने आपण सेशन घेत असतो, खूप धमाल मजा येते आणि शिकायलाही खूप असतं. म्हणजे आम्ही याला एड्युटेनमेंट म्हणतो. एड्युटेनमेंट म्हणजे एज्युकेशन आणि एंटरटेनमेंट ह्याचं मिक्सचर आहे. सो नक्कीच अनुभव घ्यायला या. तुम्ही जर हैदराबादमध्ये किंवा जवळ असाल, तसं पुण्याहूनही ओव्हरनाईट जर्नी आहे ट्रेनची, एवढे एफर्ट्स घेणार असाल तर, नाहीतर तुमच्या फ्रेंड्सला रिलेटिव्हला पण नक्की सांगा. आणि भेटूयात अशाच एखाद्या पुढच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये. तोपर्यंत नमस्कार.